नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. थोड्या वेळात जे ते manoj jarange पाटील हे नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती जे आहे ते अ, अ, मोठ्या प्रमाणात आहे त्या तयारी करण्यात आली आहे. जर आपण सध्या उपस्थित आहोत terna public charitable trust या, या ट्रस्टतर्फे जे आहे ते मराठा, maratha morcha आंदोलकांना मोफत, अ, आरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. आपण जर माझ्या मागच्या बाजू जर पाहि-, पाहिलं तर मोठ्या संख्येने जे आहे ते, अ, डॉक्टरांची टीम इथे उपस्थित आहेत आणि याचबरोबर आहे ते गेल्या पाच दिवसापासून मराठा आंदोलक आहेत ते चालत आहेत, त्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम जे आहे ते terna प-, पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट संचलित करून करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ही डॉक्टरची टीम आहे, मोठ्या प्रमाणात आंदोलक सुद्धा आपले इथे, आ, जमा झाले आहेत आणि आपण जर पाहिलात तर क-, त्या-, त्यांच्या आरो-, आरोग्याची काळजी कशी घ्यावी, काय असावे, काय सुविधा आहेत, काय आहेत ते आरोग्य ते नेमकं कशा प्रकारे चाललंय ते आपण डॉक्टरांकडनं जाणून, जाणून घेणार. सर, अ, आज जे आहे ते, अ, एकूण आज जे मोफत कॅम्पिंग चालू केलं आहे तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट, नेमकी किती जणांची तुमची टीम आहे, काय सांगाल?
आम्ही एकूण टोटल दहा सिनियर डॉक्टर आहोत आणि बाकी ज्युनियर डॉक्टर आमच्यासोबत पंधरा ते वीस डॉक्टर आहेत. टोटल एकूण तीस ते चाळीस डॉक्टर आम्ही आहोत आणि तरी आमच्या मार्फत सर्व मराठा बांधवांना अ, मोफत आरोग्य सेवा पुरवण्यात येत आहे सध्या.
अ, नक्कीच सर, जर आपण जर आज पाहिलात तर नेमके पाच गेल्या पाच दिवसापासून आहेत ते, अ, पाच, पाच दिवसापासून आहेत ते, अ, मराठा आंदोलक चालत आहेत, तर नेमका कशा प्रकारे काळजी घ्यावी, काय करावं हे पण तुम्ही सांगण्यात आहे, काय सांगाल?
नक्कीच मराठा बांधवांनी जास्त करून आपण स्वतःला पाणी वगैरे जास्त पिणे आणि अ, अ, जेवण वगैरे व्यवस्थित करणे हे एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि कारण सध्या अ, सोबत चालताना दुपारी भरपूर प्रमाणात अ, ऊन वगैरे आहे, त्याच्यामुळे ते काळजी घेणं खूप गरजेचं आहे. स्वतः जास्त पाणी पिणे, ओ आर एस पावडर आपल्याकडून आम्ही अ, त्यांना आपण अ, एक O R S powder provide करत आहे, त्यांनी ते पाण्यामध्ये टाकून पिले तरी त्यांना ते इलेक्ट्रोलाइट बॅलन्स होऊन जाईल.
आपल्या इथे तर सध्या कुठल्या प्रकारची औषधं मराठा आंदोलकांची उपस्थित आहेत, काय सांगाल?
आपल्याकडे सर्व प्रकारचे अ, अ, गोळ्या, अ, सगळ्या सगळ्या प्रकारचे मेडिसिन सध्या अवेलेबल आहेत. जरी काही पेशंटला जास्त कोणाला त्रास झाला, सिरियस गोष्ट असेल तर आपण त्या पेशंटला मोफत ॲम्ब्युलन्स मार्फत आपल्या हॉस्पिटलला घेऊन त्यांचे मोफत सर्व प्रकारची चाचण्या, सर्व प्रकारचे गोळ्या औषध त्यांना सगळं मोफत देणार आहोत.
आणि नक्कीच जर आपण पाहिलं तर गावच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात थंडी आणि मुंबईमध्ये दमट वातावरण असल्यामुळे तेव्हा नेमकी आंदोलकांनी कुठली काळजी घेतली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, काय सांगाल?
सध्या मुंबईमध्ये अ, गावाकडच्या प्रमाणापेक्षा जास्त अ, थंडी राहणार नाही, तरी अ, जास्त काय काळजी घ्यायची म्हणजे पाणी वगैरे जास्त पिणे हे, बाकी काही जास्त काही असं काही स्पेशल अशी काळजी घेणे काही गरजेचं नाही आहे. असं फक्त दिवसभर ऊन इथं जास्त आर्द्रता जास्त असल्यामुळे जास्त गरमी आहे, त्याच्यामुळे पाणी डिहायड्रेट राहणं खूप गरजेचं आहे. पाणी वगैरे पिणे, ग्लुकॉन डी पिणे, ओ आर एस पावडर पिणे, ज्या, ज्या जेणेकरून त्यांना खूप पुढे होऊन त्रास होणार नाही उष्णतेचा.
अ, नक्कीच नक्कीच जर आपण काही काही नक्- नक्- नक्कीच नक्कीच नक- अ, नक्कीच जर आपण जर पाय- पाहिलात तर अ, आता काही आंदोलक काही आंदोलक सु- आंदोलक सुद्धा इथे आले आहेत. अ, दादा काय सांगाल, अ, कुठ- अ, कुठून तुम्ही कुठून आला आहात?
मी मुक्काम पोस्ट देवळाली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहेत आम्ही. आ- आताच आम्ही पोहोचलेलो आहेत. आता आम्हाला कळालं मोफत औषध आहे म्हणून आम्ही डॉक्टरकडे आलतो आता तपासणी करण्यासाठी.
नक्कीच गेल्या पाच दिवसापासून जे आहे ते तुम्ही अ, चा- खडतर प्रवास करत आहात, मग या संदर्भात तुम्हाला नेमके कुठला त्रास आहे, काय सांगाल?
त्रास म्हणजे आता आम्ही कसं आमच्याकडे वाहनं आहेत आणि आम्ही जसं वाटेल तसं आम्हाला चालणं, सावलीला थोडं बसणे दुपारी, असं करून आम्ही हा मुंबईचा प्रवास गाठलेला आहे. आज जवळजवळ पाच दिवस झाला आमचा हा प्रवास चालू आहे, डे नाईट चालू आहे प्रवास.
नक्कीच दादा, जर पाहिलं तर गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात थंडी असते आणि आता सध्या पाहायला तर मुंबईमध्ये तर एवढ्या प्रमाणात थंडी नाही, कोमट दमट हवा चा- सध्या सुरू आहे, पण या यामुळे पण सुद्धा आरोग्याला थोड्या प्रमाणात काळजी घ्यायची असते. तर नेमकं काय कुठली परिस्थितीमध्ये आहे?
काळजी करायचं कारण नाही, फक्त आम्ही आंदोलन फक्त आरक्षणासाठी करतो आम्ही. फक्त आम्हाला आरक्षण मिळावा यासाठी आम्ही थंडी वारा ऊन वारा आम्ही सगळं सोडलंय, घरदार आमचं सगळं सोडलंय. फक्त आता आम्ही मराठा आरक्षण घेऊनच इथून जाणार आहे. आम्हाला काय पाय दुखलं काय झालं तरी आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत आहे, त्यामुळे आम्हाला ऊन वारा ही सगळं शेतकऱ्याला आम्हाला माहिती आहे. हे आम्हाला आमच्या नवं नाही, आम्हाला आम्हाला गोळी नाही दिली तरी सुद्धा चालतंय आम्हाला. फक्त आम्ही आरक्षणासाठी आज आलोय, एकच फक्त आम्हाला मराठा आरक्षण, फक्त एवढंच फक्त आमचं मिशन आहे आता.
जरांगेकडनं सुद्धा सांगण्यात आलं की आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि आता ती काळजी घेण्यासाठी जे आहे ते तेरणा पब्लिक कडनं आरोग्यात मोफत सेवा केली आहे. काय सांगाल आपण?
नाही, ह्यांचा आम्ही मनाबद्दल धन्यवाद आहे, कारण आम्ही एवढे जरी केलं तरी आंदोलकांना यांना मोफत तपासणी केल्याबद्दल यांचा मराठा समाजातर्फे, आमच्या धाराशिव जिल्ह्यातर्फे आम्ही मनापासून यांचा धन्यवाद करतो.
तर हेच हेच नाही तर हेच नाही तर जागोजाग जागोजाग असे स्टॉल लागलेले आहेत मेडिसिनचे वगैरे.
नक्की नक्कीच अजून अजून काही कार्यकर नक्कीच नक्की अ, नक्कीच आपण अ, पाहिलं तर काही अजून काही कार्यकर्ते पण त्यांच्याशी बातचीत. तर काय सांगाल, कुठून आला सर्वात प्रथम आधी?
तर अं, मी पंडित कदम नांदेडवरून आलेलो आहे. तर अं, आम्ही सहा दिवसापासून निघालेलो आहोत नांदेडवरून. तर जागोजाग मेडिसिन आणि खाण्यापिण्याची पाण्याची वगैरे सर्व काही व्यवस्था आहे. आम्हाला कुठल्याच प्रकारचा तीळ मात्रही त्रास झालेला नाही. आणि जर आमचं ध्येय तर एकच आहे, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत वा- वापस गावी जाणार नाहीयेत.
आरक्षण एक मिशन आहे आमची. गोळ्या दिल्या काय, नाही दिल्या काय, शासनाने बघितलं काय, नाही बघितलं काय, काय फरक पडत नाही आम्हाला.
धन्यवाद. जर जर आपण पाहिलात तर मोठ्या प्र- मोठ्या प्रमाणात अ, जे आहेत ते आंदोलक आणि कार्यकर्ता ते आर- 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 जम- इथे आंदोलक जमले आहेत आणि ते इथे आपल्या आरोग्याची तपासणी करत आहेत.
मोठ्या प्रमाणात आरक्षण मागतात आंदोलन.
अशाच प्रकारच्या बातम्या आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.